रंगपंचमीचा उत्साह जीवावर. गारगोट येथील दोन तरुणांचा बुडून मृत्यू. एकाच दिवशी या दोन घटना घडल्यामुळे लोकांमधून हळहळ व्यक्त. होळी हा सण संपूर्ण देशभर उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. त्यामध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात खेळली जाते. यामध्ये तरुणांचा उत्साह अगदी शिगेला असतो. मात्र या उत्साहाच्या भरात काही वेळा तरुणांनी जीव देखील गमावला असल्याच्या घटना आपण पाहिल्या आहेत. काल गारगोटी तालुका भुदरगड येथे रंगपंचमी दिवशी दोन दुःखद घटना घडल्या. यामध्ये गारगोटी येथील शिवाजीनगरमधील राहुल कलकुटकी हा पोहायला गेला असता त्याचा तोल जाऊन तो नदीमध्ये पडला. पोहता येत नसल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर दुसरी घटना ही मौनी विद्यापीठ गारगोटी येथील वसतिगृहातील विद्यार्थी तानाजी भागोजी बाजरी, सदर मुलगा हा फये या गावचा असून तो गारगोटी येथे इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षामध्ये शिकत होता. त्याचाही डी वाय पाटील कॉलनी नजीक असलेल्या विहिरीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. एकाच दिवशी अशा दोन तरुणांचा मृत्यू झाल्यामुळे गारगोटी शहरामध्ये हळहळ व्यक्त केली जात होती. सदरच्या दोन्ही घटनांच्या डेड बॉड्या शेणगावचे जिगरबाज तरुण योगेश कोळी यांनी काढल्या. Live Maharashtra nine साठी भुदरगड प्रतिनिधी.